आता मी पावस येथील गणेशगुळे या ठिकाणी आहे. गणेशगुळे आणि गणपतीपुळे यात गफलत करू नका, दोन्ही वेगळी ठिकाणे आहेत, पण दोन्ही ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे विशेष. तर हे माझ्या मागे आपण पाहताय गणेशगुळेचं गणपतीचं मंदिर. तर येथील एक दंतकथा सांगितली जाते की एक चिपळूणकर नावाचे इथे एक गृहस्थ होते आणि त्यांना पोटशूळ जडला होता. त्यामुळे ते एवढे त्रस्त होते की ते समुद्रावर जीव द्यायला निघाले. जात असताना या ठिकाणी त्यांना वेदना असह्य झाल्या आणि येथीलच एका झुडपात ते झोपून गेले. त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला आणि गणपतीचा दृष्टांत झाला असा की मी इथे आहे, इथे माझ्या मंदिराची स्थापना कर, त्यासाठी साताऱ्याचे शाहू महाराज तुला मदत करतील. मग असाच दृष्टांत सातारचे शाहू महाराज होते त्यांनाही झाला आणि मग त्यांनी या चिपळूणकरांना मदत केली आणि इथे गणपतीचं मंदिर उभं राहिलं. तर अशी ही दंतकथा इथे सांगितली जाते. त्यामुळे हा स्वयंभू गणपती आहे. आणि त्यानंतर जसे की एक वाडी एक गणपती ही संकल्पना नंतर आली. पण कोकणात जर तुम्ही पाहिलात तर कोकणात जो गणेशोत्सव असतो पूर्ण धूमधडाक्यात असतो, घरी घरी गणपती असतात. पण इथली ही जी भंडारवाडी आहे इथे गणपतीच्या वेळी गणपती घरात बसत नाहीत, तर त्यांची मान्यता आहे की हा त्यांच्या घरचा गणपती आहे आणि ते मग इथेच त्यावेळी माघी गणपतीला उत्सव साजरा करतात.
या शांत आणि सुंदर ठिकाणी मनाला हवी हवीशी वाटणारी शांती आणि भक्ती मनाला तृप्त करून जाते. आपला लाडका बाप्पा इथे दगडात नैसर्गिक स्वरूपात दर्शन देतो. डोंगर उतारावर मंदिर असल्याने खालची गर्द हिरवळ मनातही गर्दी करते.
इंग्रजांच्या साम्राज्यवादाने ब्रह्मदेशचाही बळी घेतला होता, म्हणजे आजचा म्यानमार. तेथील राजा होता, त्याचं नाव होतं थिबा. फार लोककल्याणकारी हा राजा होता, पण तो ब्रिटिशांना शरण गेला नाही. ब्रिटिश हा राजा शरण येत नाही म्हटल्यावर त्यांनी युद्ध पुकारलं आणि या युद्धात थिबा हरला गेला. मग त्याला बंदी करण्यात आलं आणि आता तिथेच म्यानमारमध्येच म्हणजे तेव्हाच्या ब्रह्मदेशातच त्याला ठेवलं. तर तिथे तिथे उठाव होऊ शकतो या कारणास्तव त्याला मग मद्रासला हलवण्यात आलं. नंतर मद्रासनंतर रत्नागिरीत आणण्यात आलं. आणि त्यानंतर मग जो आपल्या मागे आपण पॅलेस पाहत आहात त्यावेळी मग मंजुरी घेण्यात आली थिबा राजाकडून, ब्रिटिशांकडून काही रक्कम मंजूर करण्यात आली आणि मग थिबा राजाच्या देखरेखीखालीच हा पॅलेस उभारण्यात आला. तर जांभा दगड, चुना आणि ब्राह्मी सागवानाचा वापर करून हा राजवाडा बांधण्यात आला. आणि त्यानंतर मग त्या राजाचं इथेच निधन झालं, राणीचंही इथंच निधन झालं. त्यांच्या समाध्याही इथे रत्नागिरीतच आहेत.
पॅलेस असला तरी राजा इथे होम अरेस्ट होता. बर्माचा राजहंस इथे सोन्याच्या पिंजऱ्यात कैद होता. आज ही सुंदर वास्तू रत्नागिरी शहराच्या सौंदर्यात नक्कीच भर घालते, पण राजवाड्याचा अंतर्गत भाग दुर्लक्षित आहे असे वाटून गेले. येथील एक भाग संग्रहालयाच्या रूपात पर्यटकांसमोर ठेवला आहे. हे संग्रहालय काही फार मोठे नाही. राजवाड्याच्या इतर भागात पर्यटकांना फिरण्यास मज्जाव आहे आणि इतिहासाचा हा भाग धूळ खात त्याच्या जुन्या श्रीमंतीच्या शोधात आहे ही शोकांतिका. आतील भागात व्हिडिओग्राफी अलाउड नाही, म्हणून राजवाडा फक्त बाहेरूनच तुम्हाला दाखवता आला.
थिबा पॅलेसजवळ आल्यावर थिबा पॅलेसपासून हार्डली एक आठशे मीटरवर तुम्ही थिबा पॉईंटवर येऊ शकता. थिबा पॉईंटवर हा पॉईंट असा आहे की इथून खालची खाडी जी आहे, समुद्र आहे, ते सर्व दिसतं. शिवाय इथे संभाजी महाराजांची ही विशाल मूर्ती आपल्याला पाहता येते.
तीन मजली मनोऱ्यावर उभी असलेली शंभूराजांची देखणी आणि रुबाबदार प्रतिमा पाहताना हवेत पसरलेला शौर्याचा गंध अनुभवता येतो. सोबत हिरवीगार बाग ही इथे पाहता येते. त्यामुळे रत्नागिरीवासियांसाठी हा एक पिकनिक पॉईंट आहे. हे ठिकाण उंचीवर असल्याने खालची काजळी नदी, तिचा समुद्रातला संगम, खाडीच्या किनाऱ्यावरची वस्ती आणि मासेमारीच्या बोटी, रत्नागिरीचा पॅनोरमिक व्ह्यू इथून पाहता येतो. अस्पृश्यांना प्रवेश देणारे भारतातील पहिले मंदिर. वीर सावरकरांच्या सांगण्यावरून भागोजी शेठ यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये हे मंदिर उभारले. इतिहासातील समाज सुधारणेची ही महत्त्वाची पायरी होती. सावरकर समजून घ्यायचे असतील तर या मंदिराला नक्कीच भेट द्यावी. सावरकरांच्या जीवन प्रवासावर आधारित एक संग्रहालयही येथे आहे, पण हे संग्रहालय सध्या बंद आहे. तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला हा रत्नागिरीतील किल्ला Ratnadurg व भगवतीचा किल्ला म्हणून ओळखला जातो. रत्नागिरीतील हे महत्त्वाचे ऐतिहासिक आणि धार्मिक केंद्र आहे. पूर्ण किल्ल्याचा विस्तार मोठा असला तरी इथे भेट देणारी फक्त बालेकिल्ला पाहून परततात. बालेकिल्ल्यात असलेले हे भगवतीचे मंदिर. हे मंदिर शिवकालीन आहे, पण त्यानंतर आतापर्यंत तीन वेळा या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. तटबंदीच्या कडेकडेने हा बालेकिल्ला फिरण्यास अर्धा तास पुरे होतो. किल्ल्याचे फारसे असे काही अवशेष अस्तित्वात नाही. मंदिराच्या बाजूला असलेल्या या चार भिंतींच्या मध्ये एक गूढ भुयारी मार्ग आहे, जो खाली समुद्रापाशी असलेल्या नैसर्गिक गुहेत खुलतो, पण हा गूढ मार्ग सध्या बुजलेला आहे.
आपण किल्ल्याचा भाग पाहिला तो झाला, भगवती मंदिर तिथेच आहे. किल्ला फक्त तेवढाच नाही आहे, तर तो घोड्याच्या नाळेसारखा आहे, म्हणजे असा पूर्ण तो असा आणि त्या डोंगरावरही त्या टोकापर्यंत आहे. तर किल्ला तसा मोठा आहे, आपल्याकडे तेवढा वेळ नाही की पूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर करू शकू. पण जसं की आपण किल्ल्यावर भुयारी मार्ग पाहिलं होतं ना, तर तो भुयारी मार्ग निघतो इथे खाली. पुढे जाऊन पाहू आपण.
खाली तिथे एक गुफा आहे आणि त्या गुफातून त्या गुफेतून त्याचं दुसरं टोक निघतं. तर त्या त्या गुफेपाशी जाऊन पाहू आपण, कारण वरती भुयार जे आहे ते बुजवलेले गेलेलं आहे, त्यामुळे आता तशी वाट अस्तित्वात नाही आहे. इथे एक गुफा दिसते आपल्याला ही अशी, आणि आपण किल्ल्यावरून आलो, त्या किल्ल्यावरून आलो, पण त्या गडाच्या अगदी पायथ्याला, त्या गडाच्या खाली अजून एक मला तिथे गुफा दिसते आहे. त्यामुळे मी कन्फ्यूज आहे, गडावरून जे भुयार निघतं ते इथून निघतं की तिथून निघतं हे मला अजून तेवढं कन्फर्म माहिती नाही आहे. तर तिथे काही मच्छीमार आहेत, तर आपण त्यांना विचारू, कदाचित त्यांना माहिती असेल की नेमकी ती वाट कुठून निघते. आपले जे मित्र आपल्याला इथे भेटलेत तर त्यांनी कन्फर्म केलं की ते भुयार इथे नाही आहे, तर अगदी गडाच्या पायथ्याला जी गुफा दिसते तिथून ते भुयार निघतं. तर आपण थोडंसं अजून तिथे जवळ जाऊन ती गुफा बघू शकतो. तर आता आपण त्या गुफेजवळ पोहोचलो आहोत. अगदी किल्ल्याच्या समुद्राजवळच्या बेसलाच ही गुफा आहे.
इथे किनाऱ्यावर खडकांशी आदळणाऱ्या लाटांचा खेळ पाहण्यात मी धुंद झालो. सफेद फेसाळलेल्या लाटा गर्जना करत किनाऱ्यावर आपटत होत्या. लोकमान्य टिळकांचे निवासस्थानी या रत्नागिरी शहरात आहे, जे की संग्रहालयाच्या रूपात आपल्याला पाहता येते, पण सध्या त्याची दुरुस्ती चालू असल्याने मलाही तिथे भेट देता आली नाही. इथे एक फिश एक्वेरियमही आहे जिथे मी भेट दिली, पण मला हा एक्वेरियम फार काही जास्त पसंत आला नाही. पण तुमच्यासोबत लहान मुले असतील तर तुम्ही नक्कीच इथे भेट देऊ शकता. भाटे बीच व मांडवी बीचलाही तुम्ही भेट देऊ शकता. मी या व्हिडिओ दाखवलेली सर्व ठिकाणे फिरायला मला अर्धा दिवस लागला. उर्वरित सर्व ठिकाणे तुम्ही पूर्ण दिवसभरात पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू पुढील भागात.